आंबेगाव तालुक्यातील शिंगवे, पारगाव, भागडी, वळती परिसरात रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे बळीराजाच्या चिंतेत वाढ होताना दिसतीये. परिसरात प्रामुख्यानं तरकारी पिकांची शेती मोठ्या प्रमाणात केली जाते, परंतु अवकाळी पावसामुळे धना, शेपू, फ्लॉवर, कोबी या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असल्याची माहिती शेतकऱ्यानं दिली आहे. परंतु या पावसामुळे तरकारी पिकांवर रोगाचा प्रादुर्भाव होऊन उत्पादनात घट होणार आहे, तर काढणीस आलेलं सोयाबीन पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार असून रात्रभर चाललेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले ओढे तुडुंब भरून वाहत असून शिंगवे येथील स्मशानभूमी पाण्याखाली गेलेली पाहायला मिळाली. परतीच्या पावसामुळे बळीराजाच्या चिंतेत वाढ झाली असून कांदा पिकाला भाव नसल्यानं बळीराजा धास्तावलाय.
काल संध्याकाळी 8 वाजल्यापासून शिंगवे या आंबेगाव तालुक्यातील शिंगवे गावात संततधार पाऊस चालू आहे. यामुळे मीना देवीला भरपूर पूर आलेला आहे. स्मशानभूमी पाणी खाली गेलेली आहे. एखाद्या विरुद्ध व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्याला अग्निटाक द्यायचा कुठे, हाही गंभीर प्रश्न आहे. तसेच शेतीमालाचे भरपूर नुकसान झाले आहे. कांद्याला मार्केट नाही, पूर्ण तरकारी मार्केटला मार्केट नाही, तर पावसामुळे सर्व जमीनदोस्त झालेले आहे शेतीमाल. तसेच शेतकऱ्यांनी या कर्जमाफी करावी. परत काही जे शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई झाली असेल त्याची शासनाने त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना ती हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्यावे ही विनंती आहे.
सर्वात दुर्दैवी बाब म्हणजे भरपूर असं नदीपात्रात पाणी आल्यामुळे स्मशानभूमी पूर्ण डुबलेली आहे. इथल्या गावाच्या लोकांना मोठी समस्या निर्माण झालेली आहे. करायचा काय प्रश्न मोठा गंभीर आहे. तर याच्याबद्दल सरकारने काहीतरी विचार करावा आणि शेतकऱ्यांना काहीतरी नुकसान भरपाई मिळावी याच्याबद्दल थोडीशी चिंता व्यक्त केली पाहिजे, विचार केला पाहिजे असं आमचं म्हणणे आहे.
न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, Aaj 24 तास, आंबेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.